ह्याचं प्लेन विणलेलं आहे मी. आणि आता आपण ही बाजू आणि हे बाजू दोन्ही बाजूने एक एक टाका असं इथे घटवणार आहे. तर आता हा इथे पहिला टाका जो आहे तो विणून घ्यायचा, इथे सरळ आहे सरळ विणून घ्यायचा. आता हे जे पुढचे दोन टाके आपले त्याचं दोनाचा एक करायचा आपल्याला. तर अगोदर हे टाके असे सरळ करून घ्यायचे, आपण असा सरळ करून घ्यायचा आणि या दोघांचा दोनाचा एक करायचा असा आतून, अशी आतून सुई टाकली इथून दोन्ही टाक्यांच्या मध्ये इकडने अशी, आणि मग दोन्ही टाक्यांचा दोनाचा एक करायचा. टाके सरळ करून घ्यायचे ते आणि मग इथे दोनाचा एक करायचा. आता परत पुढचे जे टाके आपले ते सरळ विणायचे आणि जे शेवटचे तीन टाके तिथे आपल्याला टाके घटवून घ्यायचे, एक टाका घटवून घ्यायचा. आता शेवटी बघू आपण. आता हे पूर्ण इकडे सरळ असं विणून घेऊ इकडे, आणि म्हणजे शेवटचे 2-3 टाके उरतील इथे पण आपल्याला ह्या दोनाचा एक करायचा आहे. तर ते कसं करायचं ते मी दाखवेन. आता इकडे विणून घेते हे पूर्ण. आता आपण हे इथे शेवटी विणत आलेलो आहे सरळ. आता हे जे 3 टाके उरलेले आहे आपले, आता ह्याच्यातल्या या दोनाचा एक करायचा आहे आपल्याला. आता इथे सुरुवातीला आपण कसं टाके इथे आपण 2 टाके सरळ करून घेतले होते, तर आता तसं नाही, इथे तसं नाही करायचं आहे. ह्या बाजूला, ह्या बाजूने आपण टाके सरळ न करता इकडून टाके दोनाचा एक करायचा आहे. आधी आपण आतून केले होते असे, अशी सुई टाकून दोनाचा एक केला होता. आता हे जे 2 टाके आपले यांना इकडने असं सुई टाकायची आणि इकडून दोनाचा एक करायचा. असे आपण इथे एक एक टाका गटवून घेतलेला आहे आणि मग पुढचा टाका आपला सरळ विणून घ्यायचा शेवटचा. इकडून टाके 2 टाके घटवले, पहिला टाका विणून घेतला, मग इथे दोनाचा एक केला. टाके सरळ करून घ्यायचे ह्या बाजूने आणि या बाजूने टाके सरळ न करता फक्त इकडून सुई टाकून आपण दोनाचा एक केलेला आहे.